नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. थंबनेल तुम्ही सगळ्यांनी बघितलेला असेल की जो आपल्या सगळ्यांना अवघड वाटणारा विषय आहे इंग्लिश, तर त्याची आपण तयारी कशी करायची आहे. आतापर्यंत तुम्ही जो काही अभ्यास केलेला असेल इंग्रजी ग्रामरचा, आतापर्यंत तुम्ही अभ्यास काहीच केलेला नसेल इंग्रजी ग्रामरचा, तर कशा पद्धतीने तुम्हाला अभ्यास करायला पाहिजे आणि काय त्याची एक स्ट्रॅटेजी असायला पाहिजे इंग्रजी विषयाची, याच्याबद्दल आपण शॉर्टमध्ये बोलणार आहोत. ठीक आहे, सो स्टार्ट करूया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इंग्रजी हा जो विषय आहे हा जितका कठीण वाटतो तितका नाही आहे, पण एकदम सोपा आहे का मराठी व्याकरणासारखा, तर अजिबात नाही. कारण आपण त्या विषयाला फॅमिलियर नाही आहोत. आपल्याला आपलं शिक्षण जे आहे म्हणजे आपल्या शिक्षणाचा जो बॅकग्राऊंड असेल, आपण कोणत्या शाखेमधून शिक्षण घेतलेलं आहे, तर ते जास्त मॅटर करतं. आणि ती जी एक भीती आहे की इंग्रजी व्याकरणामध्ये मार्क मिळत नाही, मार्क मिळत नाही, तर त्यामुळे ती एक सगळ्याच विद्यार्थ्यांमध्ये भीती निर्माण झालेली आहे की इंग्रजी व्याकरण बघितलं की आम्हाला क चा प की प चा क हे आम्हाला काहीच समजत नाही, असं बऱ्याच विद्यार्थ्यांचं होतं. तर कशा कशा पद्धतीने आपल्याला step by step by step आपल्याला इंग्रजी व्याकरणामध्ये मार्क मिळवता येतील याच्याबद्दल आज आपण छोटंसं डिस्कशन करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इंग्रजीमध्ये जिथून सुरुवात होते, तर सुरुवात करायची कुठून तुम्ही सगळ्यांनी, तर सगळ्यांनी सगळ्यात जास्त महत्त्वाचा विषय आणि हमखास मार्क देणारा विषय म्हणजे वोकॅबलरी. तर तुम्हाला इंग्रजीच्या वोकॅबलरीपासून सुरुवात करायची आहे. आता मग कोणतं पुस्तक तुम्ही वापरणार आहात इंग्रजी व्याकरणाचं किंवा वोकॅबलरीचं, तर कुठल्याही पुस्तकापासून सुरुवात करायची नाही. मग सुरुवात कुठून करायची, तर आयोगाचे आत्तापर्यंत झालेले जेवढे काही PYQ आहेत, मला वाटतं 500 की 600 इडियम्स आणि फ्रेजेस आयोगाने आत्तापर्यंत विचारून झालेले आहेत. यातल्या आपल्याला 10 जरी येत नसल्या तरीसुद्धा आपण काय करतो, SP बक्षींचं पुस्तक असेल, ब्लॅक बुक असेल, आणखीन किती किती मोठी मोठी पुस्तकं असतील ती आपण सगळी घेऊन बसतो आणि वोकॅबलरी करायला सुरुवात करतो. असं अजिबात करू नका. जर तुम्हाला इंग्रजी व्याकरणातले मार्क आणि जर तुम्ही पहिल्यांदा आत्ता मेन्स देणार असाल, कारण बरेच विद्यार्थी असे आहेत की ज्यांनी अगदी सिक्सर मारलेले आहेत आणि ते पहिल्यांदाच आता मेन्स देणार आहेत, असे भरपूर विद्यार्थी आपल्या आजूबाजूला आहेत. स्पर्धा खूप जास्त आहे. येणारा प्रत्येक तास आणि येणारा प्रत्येक दिवस याच्यातल्या म्हणजे प्रत्येक दिवसातल्या प्रत्येक तासाचं तुमचं प्लॅनिंग असायला पाहिजे. प्रत्येक तास तुम्हाला हमखास एक मार्क तरी शुअर तुमचा करणारा असला पाहिजे, तरच या 4 महिन्यात तुमचा अभ्यास चांगला होईल आणि तुम्ही पोस्टच्या जवळ जाल. इथे आता प्रिलियमसारखा विषय नाही आहे की भरपूर सारी जनता आहे, धावते धावते फक्त कट ऑफ रेषा पार करायची आणि सगळे पुढे गेले तेवढे सगळे, तर इथे असं नाही आहे. इथे त्या अंतिम गुणवत्ता यादीमध्ये येणं अतिशय कठीण आहे. जे विद्यार्थी मेन्स दिलेले असतात, वारंवार मेन्स दिलेले असतात, ते सगळे मेन्सला असतात, त्यांचा ऑलरेडी अभ्यास झालेला असतो आणि म्हणून मग त्यांच्या भीतीने आपण अभ्यास करायचा नाही असं पण नाही, पण आपल्याला अगदी त्यांना टक्कर द्यायची आहे इतका आपला अभ्यास झाला पाहिजे. आणि त्यामुळे कसाही अभ्यास न करता अत्यंत प्लॅनिंगने अभ्यास करायचा आहे. या प्लॅनिंगसाठी अचानक आठवलं, सो ते प्लॅनिंगसाठी आपण आपल्या ॲपवरती ॲक्च्युली 2 बॅचेस सुरू केलेले आहेत मेन्सच्या परीक्षेसाठी. याच्यातली एक बॅच जी आहे तर ती फक्त कम्बाईन मेंटरशिप आहे. तर मेंटरशिप म्हणजे काय, तुम्हाला अगदी डिटेल प्रत्येक तासाचं, दिवसाचं, आठवड्याचं, या 4 महिन्यांचं डिटेल प्लॅनिंग मिळणार आहे. नुसतं प्लॅनिंग मिळणार नाही, तर त्याच्यावरती तुमचे संडे टू संडे लेक्चर्स असणार आहेत की ते कशा पद्धतीने तुम्हाला एक्झिक्यूट करायचे, कुठल्या घटकातनं काय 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 वाचायचंय, कुठल्या घटकाचा सब घटक तुम्हाला वाचायचा आहे, कुठले प्रश्न किती वाचायचे आहेत, इथपासून अगदी डिटेल प्लॅनिंग तुम्हाला त्या मेंटरशिपच्या बॅचमध्ये मिळणार आहे. आणि दुसरी जी बॅच आहे आपली तर तिचं नाव आहे तयारी गुलालाची. तर गुलालाची तयारी करताना अतिशय काटेकोरपणे शिस्तीत ते ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्यांचं तुम्हाला पालन करायचंय. ज्या ज्या गोष्टी शिकवल्या जातील त्याच्यामध्ये मेन्सचा अप्रोच आपण त्याच्यामध्ये घेणार आहोत, कारण प्रिलियम्सचा अप्रोच आणि मेन्सचा अप्रोच हा वेगळा असतो. किती PYQ वाचायचे आहेत, किती PYQच्या ॲनालिसिसचं डिटेल ॲनालिसिस तुम्हाला करायचं आहे आणि सगळे सोबत सगळ्या विषयांचे लेक्चर हे सगळं त्याच्यामध्ये अवेलेबल आहे. आत्तासुद्धा ती बॅच कंप्लीट रेडी आहे. सॅटर्डे संडे त्याच्यात लाईव्ह लेक्चर होणार आहे, ज्याच्यामधून आपण रिव्हिजन आणि अप्रोच त्याच्यामध्ये सॅटर्डे संडे सॅटर्डे संडे घेणार आहोत. सो अशा पद्धतीने त्या 2 बॅचेस आहेत, त्याच्याबद्दलची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आता आपण पुन्हा आपल्या विषयावरती येऊया. वोकॅबलरी जेव्हा तुम्ही सुरुवात करणार आहात तेव्हा वोकॅबलरीची सुरुवात करताना आयोगाने आता जसं म्हणालो आपण 450 इडियम्स आणि फ्रेजेस आयोगाच्या विचारून झालेले आहेत. या 450 मध्ये जर तुम्ही वाचून काढलं तर तुम्हाला असं कळेल की याच्यातले 100-150 असे शब्द आहेत जे वारंवार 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 जोड्या लावामध्ये एकाचा 4 वेळाच प्रश्न केलेला आहे किंवा एका प्रश्नाचा 4 वेळा 4 वेगवेगळे ऑप्शन दिलेले आहेत, एका ऑप्शनचा उचलून प्रश्न बनवलेला आहे, 4 सोप्या सोप्या शब्दार्थांच्या जोड्या लावा केलेल्या आहेत. अशा पद्धतीने आयोगाने आपल्याला वारंवार वारंवार ते शब्द पुन्हा पुन्हा विचारलेले आहेत. मग हे किती शब्द रिपीट होतात, तर भरपूर शब्द रिपीट होतात. किती, तर अगदी हमखास त्या 15 जर शब्दार्थ तुम्हाला येणार असतील तर त्याच्यातले 8 ते 9 शब्दार्थ असे असतात की जे तुम्हाला त्या PYQ मधून येणार असतात. मग तुम्ही त्या 15साठी 100 किंवा 1000 पानांचं पुस्तक वाचण्यापेक्षा जर तुम्ही आलेले आयोगाचे जर हे शब्दार्थ वाचलेत तर तुमचे 8-9 मार्क आधी फिक्स होतील. मग तुम्हाला त्या आधी मार्क फिक्स करून घ्यायचे आहेत. सो सुरुवात करतानाच तुम्हाला इथून करायची आहे मुख्यचा अभ्यास करताना. त्यानंतर आपण येणार आहोत व्याकरणाकडे आणि जे उरलेली वोकॅबलरी असेल मग ती तुम्ही नंतर कुठल्याही पुस्तकामधून SP Bakshi असेल किंवा आणखीन कुठली जी काही पुस्तकं आहेत तर त्याच्यामधून तुम्ही ती कव्हर करून घेऊ शकता. ठीक आहे, पण जे आधी महत्त्वाचं आहे ते आधी सगळ्यात आधी करायचं आहे. त्यानंतर आता आपण जाऊया इंग्रजी व्याकरणाकडे. इंग्रजी व्याकरणावर जाताना जेवढे काही पार्ट्स ऑफ स्पीच आहेत, म्हणजे जर तुम्ही मराठी आणि इंग्रजी व्याकरणाचा अभ्यास जर तुम्ही तुलनेने करत असाल किंवा जर तुम्ही सोबत करत असाल तर तुम्हाला तो जास्त फायदेशीर ठरतो. आता ते कसं करायचं ते ॲक्च्युली विद्यार्थ्यांना माहिती नसतं, पण जेव्हा तुम्ही सर्वनाम करता, तुम्हाला माहिती आहे मराठी व्याकरणामध्ये आपण एक वाक्य वाचलेलं आहे की इंग्रजीतल्या सर्वनामाचंच सेम जे आहे हे मराठीत सर्वनाम आहे, बरोबर. म्हणजे इंग्रजीमध्ये किंवा जर मराठीतला जरी सर्वनाम तुम्ही केला असेल तर तुम्हाला ॲज it is सर्वनाम तुम्हाला तसाच्या तसा इंग्रजीमध्ये सापडतो, त्याचे प्रकार तसेच्या तसे सापडतात.
बरोबर आहे. सो त्यामुळे अशा पद्धतीने जर तुम्ही तुलनेने अभ्यास करत असाल तर तुम्हाला अभ्यास थोडासा सोपा जाईल. याच्यात पार्ट्स ऑफ स्पीच करताना तुम्हाला नाऊन आहे तर नाऊन झालं की नावाचे सगळे प्रकार सेम आहे. मराठी व्याकरण आणि इंग्रजी व्याकरण सारखंच आहे. अगदी मी म्हणेन किती टक्के सारखं आहे तर 60% सारखं आहे. जर तुम्हाला व्यवस्थित हे मराठी व्याकरणाच्या गोष्टी तुम्हाला माहिती असेल किंवा इंग्रजी व्याकरण तुम्हाला थोडंसं बेसिक जरी माहिती असेल तरी तुम्ही त्याची लिंक लावून इंग्रजी व्याकरण अतिशय सोपं स्वतःसाठी करू शकता. नाऊन आलं तर नामामध्ये आपण काय वाचतो किंवा इंग्रजीमध्ये नामामध्ये काय येतं, तर मग आपल्याला भाववाचक नाम, ॲबस्ट्रॅक्ट नाऊन आहे, कॉमन नाऊन आहे, तर हे येणार आहे का तुम्हाला? हे नाही येणार. मग तुम्हाला नाऊनमध्ये काय येणार आहे, तर नाऊनमध्ये जो तुमचं एक वाचक नाव आहे किंवा तुमचा जो सिंग्युलर नाऊन आहे त्याच्या पुढे येणारा जो तुमचा क्रियापद आहे हे तुम्हाला सिंग्युलर असायला पाहिजे. जर तुमचं नाम हे अनेकवचनी असेल म्हणजे प्लुरल असेल तर त्याच्या पुढे येणारा जो वर्ब आहे हा अनेकवचनी असायला पाहिजे. अशा पद्धतीचे जे एरर्स आहेत हे एरर्स आपल्याला कुठे सापडतात, हे एरर्स आपल्याला सापडतात कुठे, तर नाऊनच्या भागामध्ये आपल्याला एरर्स सापडतात आणि ते सगळेच्या सगळे प्रश्न या एरर्सवरती आपल्याला असतात. आपण सगळ्यांनी बघितलेले आहेत आयोगाचे प्रश्न. तशा पद्धतीने आधी तुम्हाला ते प्रश्न बघायचे आणि मग ते नियम पाठ करायचे. नियम पाठ झाले की पुन्हा त्या प्रश्नांवरती यायचं. अशा पद्धतीने 3 राऊंड तुमचे झाले पाहिजेत. सगळ्यात आधी प्रश्न बघायचा की कशा कशावर प्रश्न आलाय, तो भाग तिथून वाचायचा आणि पुन्हा तुम्हाला कशावर यायचंय त्या प्रश्नांवरती यायचंय. अशा पद्धतीने मग तो नाम जो आहे हा नाम तुमचा कंप्लीट होईल. त्यानंतर जर प्रोनाऊनवरती तुम्ही आलात तर प्रोनाऊनमध्ये काय आहे, तर सेम आहे तुम्हाला, आय आहे, नंतर यू आहे आणि काय आहे, काय आहे, I, me, my, myself, बरोबर. आणखीन काय आहेत, प्रोनाऊन किती आहेत, टोटल प्रोनाऊन किती आहेत, टोटल सर्वनाम किती आहेत, जेवढे मराठीत आहेत तेवढेच व्याकरणामध्ये आहेत. तर मग फर्स्ट पर्सन कुठला, सेकंड पर्सन कुठला, थर्ड पर्सन कुठला, हे किती सोपं आहे. मी, तो आणि ते, हे 3 झाले. याच पद्धतीने सेम टू सेम जसं की आपल्याला मराठी व्याकरणामध्ये सर्वनामाचे प्रकार आहेत, सेम तुम्हाला इंग्रजीमध्ये करायचे आहेत. याच्यामध्ये सुद्धा प्रोनाऊनमध्ये आपल्याला काही काही एरर्स येतात, सेम एरर येतात की जर तुम्हाला दोज म्हटलेलं आहे, दीज म्हटलेलं आहे, दॅट म्हटलेलं आहे, दीज म्हटलेलं आहे, बरोबर, this, that आणि दोज आणि दीज हे तुम्हाला 4 शब्द आहेत. तर याच्या पुढे येणारा जो वर्ब आहे तुमचा, हा वर्ब कशा पद्धतीचा येणार आहे. त्यानंतर रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन म्हणजे काय, हा रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन तुम्हाला कुठे विचारला जातो, डेमॉन्स्ट्रेटिव्ह जसं आता म्हणालो दोज आणि दॅट आहे, डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाऊन आहेत, तर तो कुठे विचारला जातो. हे अगदी केअरफुली तुम्हाला ते प्रश्न सॉल्व्ह करताना करायचं आहे आणि मग तुमचा जो काही ते नियम असतील ते सगळे नियम पाठ करायचे आणि पुन्हा तुमचे प्रश्न जे आहे ते प्रश्न वाचायचे. अशा पद्धतीने खरंच खूप चांगल्या पद्धतीने तुमचा इंग्रजी व्याकरणाचा अभ्यास होऊ शकतो. पुढे आहे ॲडजेक्टिव्ह. ॲडजेक्टिव्हमध्ये सिम्पल आपल्याला काय केले जातात, तर ॲडजेक्टिव्हमध्ये इंग्रजीमध्ये आपल्याला ॲडजेक्टिव्हचे टाईप्स विचारले जातात. जर तुम्ही PYQ बघितले असतील, प्रश्न विचारले असतील, म्हणजे प्रश्न बघितले असतील, तुम्हाला माहिती आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे वर्ब. मग याच्यात वर्ब आपला संपूर्णपणे मराठी व्याकरणाचा वर्ब वेगळा वाटतो आणि हा वेगळा वाटतो, पण नाही आहे तो. इथे तुम्हाला प्रत्यक्ष क्रियापद आहे, इथे पण तुम्हाला आहे, आहे ना. फायनाईट वर्ब, इनफायनाईट वर्ब आहेत की नाही. प्रत्यक्ष इथे तुम्हाला कर्ता आहे, अप्रत्यक्ष कर्ता आहे, तसा इथे आहे तुमचं डायरेक्ट ऑब्जेक्ट आहे, इनडायरेक्ट ऑब्जेक्ट आहे, डायरेक्ट सब्जेक्ट आहे, इनडायरेक्ट सब्जेक्ट आहे, कर्म आहे तुमचं प्रत्यक्ष कर्म, अप्रत्यक्ष कर्म, इथं आहे तुम्हाला डायरेक्ट ऑब्जेक्ट, इनडायरेक्ट ऑब्जेक्ट आहे हे सगळं. तर हे जरा तुलनेने केलं तर तुम्हाला ते सोपं जाणार आहे. नंतर वर्ब आहे, वर्बमध्ये फायनाईट वर्ब आहे, इनफायनाईट वर्ब आहे, जिरंड म्हणजे काय असतं, इन्फिनिटी म्हणजे काय असतं, अतिशय सोपं आहे. आणि आयोग याच्यामध्ये फार डिटेलमध्ये जातच नाही, तुम्हाला फक्त ओळखायला सांगतं की हे काय आहे, बरोबर. वर्ब आहे, वर्बला ING लागलं आणि त्यांनी जर नामाचं कार्य केलं तर तो जिरंड असतो, हे आपल्याला माहिती आहे सगळ्यांना. प्रेझेंट पार्टिसिपल म्हणजे काय असतो, पास्ट पार्टिसिपल म्हणजे काय असतो, इन्फिनिटी म्हणजे काय असतं, त्याला टू लागलेला असतो मागे. तर हे जर तुम्ही व्यवस्थित केअरफुली केलं तर तुम्हाला हा सगळा भाग जो आहे हा सगळा भाग अतिशय सोपा जाणार आहे, याच्यात फार जास्त कठीण काहीच नाही. त्यानंतर मग कंजक्शन आहे, तुम्हाला कंजंक्शन ओळखायला येतात आणि कंजंक्शनवरनं टाईप्स कसले पडतात तर आपल्याला सेंटेन्सचे टाईप पडतात, बरोबर. तर मग या कंजंक्शनवरून तुम्हाला जे मिक्स सेंटेन्स आहेत तुमचे, कंपाऊंड सेंटेन्स आहेत तुमचे, कंपाऊंड मिक्स सेंटेन्स आहेत तुमचे, सिम्पल सेंटेन्स आहेत तुमचे, तर हे तुम्हाला ओळखायचे आहेत कशावरनं, ह्या कंजंक्शनवरनं. त्यानंतर आहे प्रेपोजिशन, ऑन असेल, इन असेल, अंडर असेल, अबाउट असेल, तर हे सगळे जे आहेत हे सगळे काय आहेत तुमचे प्रेपोजिशन असतील, ऑन, इन, ॲट. तर हे याचा वापर वाक्यांमध्ये कशा पद्धतीने केला जातो हे तुम्हाला विचारलं जातं. PYQ बघा, तुम्हाला कळेल अजून प्रेपोजिशनवर कुठे कुठे प्रश्न आलेले आहेत. प्रेपोजिशनचे जे महत्त्वाचे प्रश्न असतात ते प्रेपोजिशनल ज्या फ्रेजेस असतात तर त्या प्रेपोजिशनल फ्रेजेस आपल्याला वापरायला येतात जर तुम्ही PYQ बघितले असतील. ॲडवर्ब आहे, तर ॲडवर्बची जागा जी आहे ही ॲडवर्बची जागा कुठे आली पाहिजे. ॲडवर्ब म्हणजे काय असतो, तर वर्बबद्दल जास्त माहिती देणारा असतो की स्पीक पोलाइटली, हळूवार बोला, बरोबर. तर पोलाइटली कुठे असायला पाहिजे, पोलाइटली स्पीक असतं का स्पीक पोलाइटली असतं, हे तुम्हाला कळायला पाहिजे. हे सगळे प्रश्न तुमचे कुठे आहेत, ॲडवर्बमध्ये आहेत. मग हे तुम्हाला कळेल कधी, जेव्हा तुम्ही आयोगाचे आलेले आतापर्यंत सगळे प्रश्न बघाल तेव्हा. आणि त्यामुळे आधी तो भाग बघा, मग तुमचे नियम वाचा आणि मग तुम्ही पुन्हा ते प्रश्न सॉल्व्ह करा. त्यानंतर आहेत कंडिशनल सेंटेन्सेस, तुम्हाला माहिती आहे फर्स्ट कंडिशन, सेकंड कंडिशन. म्हणजे जर प्रेझेंट टेन्सची कंडिशन असेल तर तिला आपण झिरो कंडिशन म्हणतो. विल असेल, मग तुमचा इकडे हॅड असेल तर मग इकडे काय घ्यायचं आहे, V3 घ्यायचं आहे का V2 घ्यायचं आहे, तर ह्या सगळ्या कंडिशनल सेंटेन्सेस असतात. तर हे तुम्हाला कंडिशनल सेंटेन्स 4-5च प्रकार आहेत, 4 पण नाही, 3 की 4च फक्त प्रकार आहेत. तेवढं व्यवस्थित बघितलं की तुमचं इथे आरामात सगळे कंडिशनल सेंटेन्सेस सुटतात. त्यानंतर आहे तुमचं टाइप्स ऑफ सेंटेन्सेस, जसं आपण म्हणालो कंजंक्शनमधून तो वाला भाग आपला बाहेर निघतो. नंतर डिग्री आहे, पॉझिटिव्ह डिग्री आहे, कम्पॅरेटिव्ह डिग्री आहे, सुपरलेटिव्ह डिग्री आहे. 3 ते 4च त्याचे फॉर्म आहेत ज्याच्यामध्ये आपण ते चेंज करतो. ते रूल्स पाठ करा, तुम्हाला इथे डिग्रीचे प्रश्न आरामात सुटतात.
आणि आयोगाने आतापर्यंत असेच प्रश्न विचारलेले आहेत तुम्हाला. फक्त याच्यात जे चुकीचं किंवा कठीण भाग कुठला असेल तर जिथं तुम्हाला निगेटिव्ह सेंटेन्स येतो तो मात्र थोडासा कठीण भाग वाटतो आपल्याला डिग्रीमध्ये. त्यानंतर क्वेश्चन टॅग आहेत, क्वेश्चन टॅगमध्ये ठरलेल्याच गोष्टी आहेत, त्याचाच टॅग बनवायचा, तेच पुढे चिटकवायचं आहे त्या वाक्याच्या शेवटी. अशा पद्धतीने तुम्हाला क्वेश्चन टॅगचा अभ्यास करायचा आहे. त्यानंतर आहे आर्टिकल, जो सगळ्यात कठीण वाटतो, पण लक्षात ठेवा आर्टिकल जर काही जर गोष्टी आहेत, या काही जर गोष्टी तुम्ही आर्टिकलच्या पाठ करून टाकलात तर मग उरलेल्या गोष्टींना काय करायचं हे तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना. सो अशा पद्धतीने एक एक घटकाचा डिटेलमध्ये अभ्यास करा. जर मी म्हणेन की तुम्हाला 35 मार्काचं जर व्याकरण येत असेल, 35 मार्काच्या व्याकरणमध्ये माझा एक मार्क मी क्वेश्चन टॅग सगळा एक दिवशी कंप्लीट केला, माझा एक मार्क फिक्सच झाला पाहिजे. जर मी संपूर्ण डिग्रीचे 4 रूल आहेत, मी 4 रूल पॉझिटिव्हचं कम्पॅरेटिव्ह, कम्पॅरेटिव्हचं सुपरलेटिव्ह कसं कन्वर्ट करतात मला कळालं की माझा एक मार्क आहे हा कन्फर्मच झाला पाहिजे. जर मी ॲडवर्ब केलं तर ॲडवर्बनुसार मला माझा मार्क जो आहे हा कन्फर्मच झाला पाहिजे. टेन्सेस आहेत, महत्त्वाचं राहिलं ते टेन्स राहिले आपले, टेन्स आपल्याला ओळखायला येत असतात, टेन्स आपल्याला कन्वर्ट केलेले जे असतात ते टेन्स आपल्याला ओळखायचे असतात, बरोबर. सो तो भाग आपल्याला आला पाहिजे. त्यानंतर जर मी कंडिशनल सेंटेन्सेस करत असेल तर त्या 3 घटकांवर मला अभ्यास करायचा आहे. कंजंक्शन म्हटलं तर कुठले कुठले कंजंक्शन आहेत, मराठीतले कंजंक्शन आणि इंग्रजीतले कंजंक्शन तुम्हाला माहिती आहे. संयुक्त वाक्य कधी बनतं, मिश्र वाक्य कधी बनतं, करा सगळं कम्पेअर, सेम आहे, सेम आहे. पुढे ॲडजेक्टिव्ह म्हटलं, ॲडजेक्टिव्हचे टाईप आणि प्रोनाऊनचे टाईप हे तुम्ही पाठ केले, मग तुमचा एक मार्क तिथं कन्फर्म झाला. अशा पद्धतीने अभ्यास करा. उगीच घेतलंय पुस्तक आणि सगळे रूल पाठ झालेत म्हणजे काही विद्यार्थ्यांचं ज्यांनी मला सांगितलं, मी त्यांच्या फक्त काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते की काही विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की मी माझी इंग्रजी व्याकरणाची वही जवळजवळ 50 वेळा वाचलेली आहे, पण मला समोर माझ्या एक कंडिशनल सेंटेन्स आलं तर मला त्याच्यातलं काहीच कळत नाही. म्हणजे तुम्ही फक्त ते वाचलंय, तुम्ही ते आत्मसात केलंच नाही. तुम्ही कशाचं काय, कुठलं वाक्य कुठं काही चेंज झालंय, कुणाचं काय चेंज करताना कुठला शब्द कुठे चेंज केलाय, कुठे टेन्स चेंज केलाय, कुठे त्या वर्बची जागा असायला पाहिजे, कुठे त्या वर्बची जागा आहे, कुठे सिंग्युलर वर्ब आहे, कुठे प्लुरल वर्ब आहे, ह्याच्याकडे तुम्ही लक्षात दिलं नाही. तुम्ही नुसतंच सगळं वाचत सुटलाय. म्हणजे तसं झालं की ओळीने पाडे म्हणायला सांगितले की ओळीने पाडे म्हणता येतात, पण आटी साती आणि साती आटी आणि नवे नऊ सक आणि साई नवे असं काहीतरी विचारलं तर काहीच येत नाही. तर असं आपलं होता कामा नये. यासाठी म्हणून व्यवस्थित इंग्रजी व्याकरणाचा अभ्यास करायचा आहे. डिटेलमध्ये अभ्यास केला तर आरामात मार्क मिळतात. असं काहीच नाही की इंग्रजी व्याकरणात मार्क मिळत नाही. काही विद्यार्थी मी असे पण बघितलेले आहेत की जे फक्त वोकॅबलरी करतात आणि इंग्रजीचं व्याकरण सगळं सोडून देतात. पण मी काय म्हणते, तुम्ही 7-8 मार्क काढा, 10-12 पर्यंत तर जाऊच शकता तुम्ही, 10-12 तर तुम्ही आरामात मिळवू शकता. मग तुमचे ते फोकस एरिया ठरवा की मला क्वेश्चन टॅगचा 1 मार्क मला येणारच आहे, मला डिग्रीचा 1 मार्क आहे हा मला येणारच आहे, त्यानंतर कंडिशनल सेंटेन्स विचारले तर मला 1 मार्क येणारच आहे. मग तुमचे तुम्ही मार्क शुअर करा. अशा पद्धतीनेच तुम्हाला पोस्ट मिळू शकते. कसाही कुठलाही अभ्यास तुम्ही केलाय सुरू आणि कसंही आपलं सुरू आहे, मेन्स द्यायची आहे, मेन्स द्यायची आहे, बास सगळ्यांसोबत मेन्स द्यायची आहे, चालू आहे आपलं कसंही, असा अभ्यास होणार नाही. जसं मी आधी पण सांगितलं की ही काय आहे, ही अंतिम लढाई आहे. अंतिम लढाई म्हणजे काय, फायनल त्या शिडीच्या अगदी वरच्या टोकाला जायचं आहे तुम्हाला. शिडीवर जागा आहेत 12, तर 12च मुलं शिडी चढणार आहेत, बाकी सगळे खालीच राहणार आहेत. मग त्या शिडीवरती उभं राहायचं आहे की खाली त्या याच्यावर त्या शिडीतल्या लोकांकडे बघत उभं राहायचं आहे, हा तुमचा तुमचा प्रश्न आहे प्रत्येकाचा. आणि त्यासाठी म्हणून जो काही लिमिटेड वेळ तुमच्याकडे आहे त्याचा पुरेपूर फायदा करा, फायदा घ्या. प्रत्येक दिवशी त्याचं डिटेल प्लॅनिंग करा की आज मला करायचं काय आहे, की बस पुस्तक हातात घेतलंय आणि एकच पुस्तक सकाळपासून संध्याकाळपर्यंत हातात आहे गड्याच्या, आणि गड्याला फुल कॉन्फिडन्स आहे की मला सगळं येणार, आणि जेव्हा प्रश्न वाचायला बसतो तेव्हा त्याला काहीच येत नाही. अशा पद्धतीचा अभ्यास आत्ता जर तुम्ही सगळे प्रिलिम्सचे मार्क बघितले असेल तर आत्ता तुम्हालाही माहिती झालंय की अभ्यासाशिवाय, प्रामाणिक भरपूर कठोर मेहनतीशिवाय कुठलीही पोस्ट कुणालाही मिळवता येत नाही. आणि त्यामुळे खूप चांगला अभ्यास करा, प्रामाणिकपणे अभ्यास करा, जे काही करताय ते जागृत भावनेने करा, झोपेत अभ्यास करू नका. म्हणजे सकाळी 4 वाजता उठायचं आणि 24 तास म्हणजे 18-18 तास लायब्ररीत बसून राहायचं आणि डोळ्यावर इतकी झोप आहे, फक्त पुस्तक उघडं आहे, पुस्तकाचं पान उघडलं की लगेच डोळे मिटतात. तर अशा पद्धतीचा अभ्यास करून त्याचा एकही म्हणजे आउटपुट जो आहे ना हा झिरो आउटपुट आहे. तशा पद्धतीचा अभ्यास करू नका, अभ्यास व्यवस्थित करा, झोप पूर्ण घ्या आणि मग अभ्यास करा. अभ्यास करताना जेवढे काही तुमच्या डोक्यात जे काही डिस्ट्रॅक्शन असतात, जे काही फालतूचे विचार असतात, जे महत्त्वाचे पण विचार असतात भरपूर सारे त्याच्यातले, तर त्या सगळ्या विचारांना थोडा वेळ बाजूला ठेवा आणि मग अभ्यास करा, तरच तुम्हाला त्या अभ्यासामधून यश मिळेल. जे आपण करतोय ते सगळं आपण जागृत भावनेने करायला पाहिजे, त्या अभ्यासाशी आपण एकरूप व्हायला पाहिजे. मी काय वाचतोय, मला हे समजतंय का, मी हे समजून घेतोय का, इथे काय चुकलेलं आहे, इथं काय बरोबर आहे, माझ्या डोळ्यांना का दिसत नाहीये किंवा ते मला का कळत नाहीये, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करा आणि मग तुमचा अभ्यास जो आहे हा अभ्यास सुरू करायचा आहे. विदाऊट प्लॅनिंग कसाही अभ्यास सुरू करू नका, कारण ही मेन्स आहे, ही अंतिम फायनल लढाई आहे, यानंतर तुमची पोस्ट आहे, त्यानंतर मग तुम्हाला कुठलाच अभ्यास करायचा नाही. ठीक आहे, सो थांबूया आपण इथे.